निकाल जो येणार येणार आहे, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे या निकालाकडून?
पहा, दोन या सर्व प्रकारामध्ये दोन भाग आपल्याला करावे लागतील. पहिल्यांदा घटनात्मक तरतूद काय आहे आणि कायदेशीरपणे काय निर्णय घेतला गेला पाहिजे, ही एक बाब आहे. दुसरी बाब आहे की हा राजकीय निर्णय अत्यंत महत्त्वाचा राजकीय निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाकरता ठरणार आहे आणि सर्व पक्षांच्या करता महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. त्यामुळे ते दोन पैलू आहेत. जर घटनात्मक पद्धतीने आपण जर पाहिलं या, या गोष्टीकडं तर घटनेचं दहावं परिशिष्ट, ज्याला आपण पक्षांतर बंदी कायदा म्हणतो, पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजीव गांधी पंतप्रधान असताना हा कायदा अस्तित्वात आला. नंतर दोन हजार तीनला वाजपेयी पंतप्रधान असताना अरुण जेटलींनी या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केले आणि आपल्यासमोर जे दहावं परिशिष्ट आहे तो दोन हजार तीनचा बदल केलेला कायदा आहे. पण त्यानंतर आपण बघतो की या कायद्याचं उद्दिष्ट काही सफल होताना दिसत नाही आणि त्यामुळे पक्षांतर राजरोसपणे चाललेलं आहे आणि या कायद्याला संपूर्णपणे बदललं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. पण जर आपण या कायद्याचं जर जर कायदेशीर पद्धतीनं अभ्यास केला तर पक्षांतर झालेलं आहे आणि त्यामुळं या शिवसेनेच्या सोळा आमदारांना निलंबित केलं पाहिजे, त्यांचं मंत्रिपद रद्द झालं पाहिजे आणि त्यांना पुन्हा मंत्री होता येणार नाही जोपर्यंत ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नाहीत. ही कायदेशीर बाब झाली. पण या कायद्यामध्ये सर्वात मोठी त्रुटी जी आहे की यामध्ये न्यायाधीश म्हणून ट्रायब्युनल म्हणून ज्या व्यक्तीला बसवलं असतं ती व्यक्ती म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष. आता विधानसभेचे अध्यक्ष हे कुठल्या तरी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतात, ते त्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले असतात आणि निकाल देताना ते त्या राजकीय पक्षाचं हित लक्षात ठेवणार नाहीत, ते रामशास्त्री प्रभुण्यासारखा निर्णय घेतील अशी आजच्या युगामध्ये अपेक्षा करणं चुकीचं आहे. तर मुळातच हा दोष आहे की याबाबतचा निकाल देण्याची जबाबदारी विधानसभेच्या अध्यक्षाकडं, जो एक राजकीय पक्षांनी निवडून आणलेला व्यक्ती आहे, हेच मुळात चुकीचं आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं की या निकालाला जवळजवळ दीड वर्षापेक्षा जास्त वेळ लागलेला आहे. आणि जी काय इंग्रजीमध्ये प्रसिद्ध म्हण आहे की justice delayed is justice denied. आज त्या मतदारसंघातल्या मतदारांना हे माहिती नाही की आपण ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला मत दिलं होतं ती व्यक्ती निवडून आलेला आमदार त्या पक्षात आहे का नाही. आणि हे जर आपण दीड वर्षापर्यंत सांगू शकलो नाही तर हे घटनात्मक व्यवस्थेचं अपयश आहे. म्हणून हा पक्षांतर बंदी कायदा बदलला गेला पाहिजे. आता हे जे पॉलिटिकल परिणाम आहेत ते फार गंभीर आहेत. कारण जर आज या सोळा आमदारांना निलंबित केलं आणि त्यांचं मंत्रिपद रद्द केलं, त्यांना पुन्हा मंत्री होणार नाही अशी परिस्थिती जर समोर आली तर मग एका प्रकारचा राजकीय भूकंप ठरेल तो. आता त्यात दोन गोष्टी आहेत की एक असं बोललं जातं की कदाचित भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली सामोरं जायचं आहे याबद्दल संभ्रम आहे. मग या घटनेतून तोही प्रश्न सोडवला जाईल का काय? त्यांना नेतृत्व बदल करायचं असेल तर याचं कारण सांगून नेतृत्व बदल होईल का? हा त्यातलं राजकीय विश्लेषण आहे. पण मला वाटतं की जर आमच्या अपेक्षेच्या विरोधामध्ये जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत पक्षांतर झालं नाही असा निकाल आला तर मग दुर्दैवानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा पुन्हा खटखटावा लागेल, पुन्हा कोर्ट कचेऱ्या करावं लागेल, आंदोलन करावं लागेल आणि मग घटनेची पायमल्ली झालेली आहे हे लोकांच्या समोर जाऊन सांगावं लागेल. आता आपण चार वाजता आज निकाल येणार आहे, त्याची अपेक्षा, त्याची वाट पाहूया.
बाबा, ज्या पद्धतीने अध्यक्ष जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटतायत, सातत्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यावर सुद्धा आरोप होत आहेत, संजय राऊत करतायत, तिकडे शरद पवार साहेबांनी सुद्धा आरोप केला.
सर सर या या सगळ्या इतक्या महत्वाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती.
अशा पद्धतीने भेट घेणं चुकीचं.
नाही, हे पहा, संसदीय परंपरेला हे धरून नाही. जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये पंडित नेहरू प्रधानमंत्री होते आणि मालवणकर हे अध्यक्ष होते आणि एका वेळेला पंडितजींनी एक बैठक बोलवली आणि त्यांना लोकसभेच्या अध्यक्षांना निमंत्रण पाठवलं. लोकसभेचे आमंत्रण मालवणकरांनी त्यांना नम्रपणे सांगितलं की मी एका वैधानिक जबाबदारीवर, वैधानिक जागेवर असलेलो आहे आणि माझं तुमच्याकडे येणं योग्य ठरणार नाही, कारण मी संसदेमधल्या सर्व पक्षांना न्याय देण्याकरता या खुर्चीमध्ये बसलेलो आहे आणि एका पक्षानं बोलवलेल्या मिटिंगला मला येता येणार नाही. नेहरूंनी ताबडतोब ते मान्य केलं आणि लगेच ती मीटिंग मालवणकरांकडे झाली. नेहरू मालवणकरांच्या कार्यालयामध्ये गेले. मी संसदेत असताना असे अनेक प्रसंग येतात की राज्यसभेचे सभापती किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतात, मीटिंग संपताना किंवा काही पेच प्रसंग निर्माण झाला तर फार मोठ्या ठिकाणी लोकसभेच्या नेत्याला म्हणजे प्रधानमंत्र्यांना बोलवावं लागतं, राज्यसभेमध्ये बोलावं लागतं. ही बैठक राज्यसभेच्या चेअरमनच्या कक्षामध्ये होती किंवा लोकसभेच्या अध्यक्षाच्या कक्षामध्ये होती. माझ्या पाहण्यामध्ये वीस वर्षाच्या संसदीय इतिहासामध्ये, दहा वर्षातल्या विधिमंडळाच्या इतिहासामध्ये विधानसभेचे अध्यक्ष मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलेले कधी पाहिलेलं नाही आणि त्यामुळं परंपरेला सोडूनही घडलेलं आहे आणि त्यातून मग कशा प्रकारचा निर्णय येणार आहे याचा एक थोडासा अंदाज आपल्याला मिळतो. पण अत्यंत दुर्दैवी पायंडा पाडला गेलेला आहे आणि हे सगळे चुकीचं चाललेलं आहे असं मला वाटतं.
पण मुख्यत्वे म्हणजे पक्षामध्ये फूट पडली की नेतृत्व बदल झाला याच्यावरती बराच म्हणजे मंथन झालं किंवा हे झालं. सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, त्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदेच्या बाजूने एका ठिकाणी त्यांना अभय दिलेला आहे. असं असताना आता वेगळा निकाल अपेक्षित आहे का? म्हणजे नंतरच्या भाषेतच आपण बोलतो आहोत, पण
नाही, निकाल दिला पाहिजे कारण पक्षांतर झालेलं आहे. आता त्यामध्ये काय की ज्या पक्षाने त्यांना म्हणजे निवडणूक आयोगाच्या नोंदणीकृत पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीमध्ये त्यांनी पक्ष सोडला, संभ्रम झाला, नेतृत्वाचा वाद आहे, सगळे वाद आहेत. पण मग असं जर काही घडलं तर सदस्यत्व निलंबित झालं पाहिजे आणि पक्षांतर झाले असं गृहीत धरलं पाहिजे. त्यांना राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवायचा मार्ग ओपन आहे, त्यांनी केलं पाहिजे. पण त्या निवडणुकीत निवडून आलेल्या आमदारकीची कवचकुंडलं वापरून आपण जर असं राजकारण केलं तर चुकीचं असं माझं वैयक्तिक मत आहे.
एक एक साधारणपणे असं चित्र दिसतंय की सगळं काही व्यवस्थित ठरवून म्हणजे एका स्क्रिप्टेड पद्धतीनं सगळं झालं आणि त्यानुसार मग म्हणजे फुटी फुटीपासून निकालापर्यंत हे सगळं स्क्रिप्टेड असण्याची शक्यता आहे.
निकालही तसाच येऊ शकतो.
असं नाही आहे, कारण जर स्क्रिप्टेड असतं तर मग निकाल लगेच महिन्याभरात द्यायला काय बिघडलं होतं, मग लगेच द्यायला पाहिजे होता. पण त्यामुळं ही घटनात्मक पेच प्रसंग आहे आणि त्यामुळं मला वाटतं नवीन कायदा यातून निर्माण होईल या निर्णयातून आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट जे काय करणार आहे, समजा आमच्या अपेक्षेपेक्षा वेगळा किंवा घटनात्मक तरतुदीच्या वेगळा जर काही निर्णय निर्णय निकाल आला तर मग सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावा लागेल.
कारण तातडीने निकाल द्या असं कोर्टाने तातडीने निकाल द्या असं कोर्टालाच शेवटी सांगायला लागलं होतं.
नाही, पा कोर्टाला सांगायला लागलं होतं, त्यांनी पुन्हा वेळ मागून घेतली. त्यामुळं जर निकाल वेगळा आला किंवा कोर्टात म्हणजे अपेक्षेच्या वेगळा आला तर त्यामुळे कोर्टाला आम्ही पुन्हा न्याय मागू सुप्रीम कोर्टाकडं.
सर, तुम्ही आता म्हटलात की भाजपच्या नेतृत्वाच्या मनात संभ्रम आहे की ही लोकसभा निवडणूक नक्की कोणाच्या नेतृत्वामध्ये लढवायची, तर त्या अनुषंगाने देखील निकालामध्ये काही बदल होऊ शकतो किंवा निकाल त्या अनुषंगाने देखील लावला जाऊ शकतो.
असं माझं वैयक्तिक आकलन आहे. मी मगाशी सांगितलं की या बा या गोष्टीला दोन पैलू आहेत, एक कायदेशीर आणि एक राजकीय. तर राजकीयमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणूक कुणाच्या नेतृत्वाखाली लढायची हा एक प्रश्न आहे, तो भाजपच्या नेतृत्वाला घ्यावा लागेल. कदाचित ते आज घेतील किंवा आणखी काही दिवसानंतर घेतील. पण त्यांना जर काही नेतृत्व बदलाबद्दलचा काही निर्णय घ्यायचा असेल तर एक संधी त्यांना आहे. म्हणजे एका बाजूला कायद्याचा आधार घेत हा बदल झाला म्हणायचा किंवा त्याच्या आधी कदाचित मुख्यमंत्र्यांना काही सांगायचं की तुम्ही थांबून त्यांना कदाचित दिल्लीला नेता येईल. पण बदल करायचा असेल तर तो एक आज एक संधी आहे. पण ते आज भाजपने करावा किंवा आज करतील असं मी काय सांगू शकत नाही, पण एक संधी आहे त्यांना.
संधी
सर, विधानसभा अध्यक्ष.
तुम्ही म्हणता तसं असेल तर मग अर्थ काय आहे निकालाचा सर? अर्थ काय आहे निकालाला? असं जर होणार असेल, एवढं सगळं प्लॅनिंग होत असेल, मग
नाही पा, हे शेवटी सुप्रीम कोर्टाने ठरवायचं आणि नंतर जनतेने ठरवायचं की ज्या प्रकारे कायदेशीर बाबी होत आहेत, म्हणजे आत्तापर्यंत सुप्रीम कोर्टचे निकाल आले त्याबद्दलही बरेचसे प्रश्न निर्माण झाले. कालचे काही दोन तीन जे निर्णय आलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, अगदी सरन्यायाधीशांनी जे दिलेले आहेत त्याबद्दलही संभ्रम निर्माण आहे. उदाहरणार्थ काश्मीरच्या बद्दलचा निर्णय आहे, एखाद्या राज्याला त्याचे तुकडे करण्याचा अधिकार किंवा त्या एखाद्या राज्यातल्या एका भागाला केंद्रशासित प्रदेश करायचा अधिकार जर केंद्र सरकारला असेल राज्याला न विचारता, तर उद्या मुंबईला केंद्रशासित करता येईल, उद्या हैदराबादला केंद्रशासित करता येईल, चेन्नईला केंद्रशासित करता येईल. हे करणं चुकीचं आहे, म्हणून यावर आमचा निकाल अपेक्षित होता, तो आलेला नाही. आणि त्यामुळं अशा बऱ्याच घटनात्मक बाबी आहेत. अदानीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं हात झटकले, त्याबद्दल आमची नाराजी आहे. त्यामुळे सगळंच, आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यायच्या आधी जे सुप्रीम कोर्टाचे निकाल आहेत त्याबद्दल आमचे तर फारच गंभीर आरोप आमचे आहेत. त्यामुळं मग आपल्याला राज्यघटना ह्या सेपरेशन ऑफ पॉवर्सचे जे एक सूत्र आहे की न्यायपालिका, कार्यपालिका आणि विधिमंडळाचे जे परस्परातले संबंध आहेत ते सगळेच मोडकळीला आलेलं आहे. आणि कालची जी घटना आहे, विधानसभेचे अध्यक्ष, विधानसभा स्वायत्त आहे, विधानसभेच्या अध्यक्षांनी कार्यपालिकेच्या प्रमुखाला मुख्यमंत्र्याला भेटायला जाणे अतिशय गंभीर बाब आहे, चुकीची बाब आहे, ही परंपरेला सोडून झालेली बाब आहे. त्यामुळे उद्या काही घडू शकतं असं वाटतंय.
नाही, पण ते म्हटले की माझ्या मतदारसंघातला विकास विकास कामांसंदर्भात भेटलो, विकास कामांसंदर्भात तर भेटू शकतो ना.
जर समजा तुम्ही सांगितलं जसं भाजपनी ही संधी घेतली आणि हे सरकार गेलं तर मग पुढे काय अजित पवार मुख्यमंत्री होतील भाजपला जसं आपण पुढची
नाही नाही भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व कुणाला मुख्यमंत्री करतील त्यांचा अधिकार आहे. आता आपल्यासमोर दोन तीन नावं दिसतात, आणखी चार पाच नावं आहेत. मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये नवीन माणसं काढली, आता नवीन कोण माणसं काढतील का? उद्या चंद्रकांत दादांच्या मतदारसंघात बसलोय आपण, त्यांना करतील का?
काही शक्य नाही.
आता ते भाजपच्या नेतृत्वावर आहे.
भाजप आहे
पण एक संधी आहे की त्यांना जर बदल करायचा असेल तर या निमित्तानं करता येईल.
करू शकतं माहिती.
साहेब, आता आपण जर आता
मग पुढं काय होईल? पुढं काय होईल? आता जे महायुती नावाचं जे कडबोळं बांधलेलं आहे त्यांनी ते तुटेल राहील?
नाही तर ते मी काय सांगू शकणार नाही, तर भाजपने आणि त्या पक्षाने ठरवायचं आहे.
साहेब, आता आपण अदानींचा उल्लेख केला.
बाबा मध्यंतरी काँग्रेसमधनं देखील
साहेब, आपण आता आता अदानींचा उल्लेख केला, त्याच अदानींचा अदानींना त्यांची पाठराखण आपलाच मित्रपक्ष असलेल्या पक्षाचे नेते, वरिष्ठ सर्वोच्च नेते किंवा वरिष्ठ नेते करतात, शरद पवार साहेब खुलेपणाने सांगतायत.
हे पहा, दोन गोष्टी आहेत की अदानीच्या बाबतीत जे आंतरराष्ट्रीय मार्केट प्लेसमध्ये आरोप झाले होते आणि त्यातून अदानी ग्रुपनी काही शेअर ट्रेडिंगमध्ये आपल्या शेअरची किंमत वाढवण्यामध्ये जे बेकायदेशीर वर्तणूक केली होती त्याची बाब एक आहे. दुसरी बाब आहे की त्यांचे एक मोठा उद्योग समूह आहे, त्याने एखाद्या चांगल्या कामाकरता निधी दिला असं काहीतरी उघडकीस आलेलं आहे, ती एक वेगळी बाब आहे. आमचा मुद्दा फक्त एवढा आहे की अदानींच्या वर एका आंतरराष्ट्रीय कंपनींनी हिंडनबर्गनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये भारतीय कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, हे जे उघडकीस आले त्याची चौकशी झाली पाहिजे, एवढी मागणी होती आमची.
पण साहेबांचं म्हणणं असं आहे की अशा अशामुळे या उद्योजकांचं खच्चीकरण होत आहे या कारवाईमुळे, असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, निकाल आता
कुठलाही मोठा उद्योजक असला तरी भारताचा कायदा मोडायचा त्याला अधिकार नाही आहे आणि प्रश्न असा आहे की त्यांनी भारताचा कायदा मोडलाय का नाही मोडला.
अ, बाबा, लोकसभा निवडणुकीला अजून वेळ आहे, मात्र पुणे शहर, पुणे लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेसकडे तर रांग लागलेली आहे, इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते, वीस लोकांनी आपली नावं दिलेली आहेत आणि काय याच्यातलं काय शिक्कामोर्तब होऊ शकतं?
सर दुसरा असं निकाल दोन्ही बाजूनी लागला. एक तुमचंही नाव चर्चेत आहे.
नाही, असं आहे की
तुमच्या मागे बसलेले त्यांचंही नाव त्याच्यामध्ये.
नाही असं आहे की आमच्याकडे खूप इच्छुक इच्छुक आहेत. वीस लोकांनी तर अधिकृतपणे अर्ज भरलेले आहेत. पहिल्यांदा काल आमच्या तीन पक्षाची दिल्लीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे इतर मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांना कशा प्रकारे सामावून घ्यायचं याची सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याबद्दल दिल्लीतून आपल्याकडे माहिती आली असेल. आता पुढचा राऊंड हा अठरा एकोणीसला दिल्लीमध्ये होण्याची शक्यता आहे. पहिल्यांदा अठ्ठेचाळीस जागेचा जागा वाटप होणं महत्त्वाचं आहे. कुठली जागा कुणाकडे राहील ते अपेक्षा प्रत्येकाची आहे, प्रत्येक पक्षाला सगळीकडेच लढायचं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटतं की जरी आपल्या पक्षाची ताकद फार मोठी नसली की तिघांची ताकद एकत्र झाली तर आपण नक्कीच जिंकू यावेळेला. आणि तशा प्रकारचे सर्वेही काय आलेले आहेत, त्यामुळे उत्साहाचं खूप वातावरण आहे. आणि आता वीस जणांनी अर्ज जर काँग्रेसकडे जागा राहिली राहील अशी आमची अपेक्षा आहे, कारण आतापर्यंत लढत होतो.
पुण्याची जागा मित्र पक्षाला जाऊ शकते.
नाही नाही आता शेवटी चर्चा म्हणजे करायची असते ते आधी तुम्ही क्लोज कसे करणार, चर्चा झाल्यावरच कळेल ना काय झालं ते. जरी कितीही आपल्याला वाटलं की आमचीच आहे तरी शेवटी औपचारिक चर्चा झाली पाहिजे. ती झाल्यानंतर जेव्हा जाहीर होईल. दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे नवीन प्रभारी त्यांनी सहा विभागामध्ये सहा कार्यकारिणीच्या बैठका ठेवलेल्या आहेत अठरा ते एकोणतीस पर्यंत. मला वाटतं पुण्याची बैठक काहीतरी तेवीसला वगैरे काहीतरी ठरलेली आहे, तर त्या ठरणार आहेत. आम्ही आमचं काम करतोय. काल राष्ट्रवादीने देखील आपल्या मतदारसंघाची चर्चा केली, शिवसेनेने देखील केलेली आहे, आपण आपली करतोय. पण महत्त्वाचा विषय असा आहे की दिल्लीमध्ये तीन पक्षाची जी बैठक झाली ती अत्यंत सकारात्मक वातावरण झाली आणि त्यामध्ये मित्रपक्षांचाही प्रश्न किंवा त्यांचाही हिस्सेदारीचा प्रश्न देखील बऱ्यापैकी चर्चेमध्ये आला आणि निकाल.
मिलिंद देवरांच्या जागेसाठी आहे मिलिंद देवरांचं मिलिंद देवरांचं
बाबत काही निर्णय झालाय का? वंचितच्या वंचितच्या बाबतीत काही निर्णय झालाय का?
वैयक्तिक जागेबद्दल मी काय बोलणार
निर्णय झालाय का?
कुणाच्या?
बैठक होणार आहे त्यामध्ये
हे पहा, मी तुम्हाला सांगितलं की जे मित्रपक्ष आहेत त्या सर्वांच्याबद्दल चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि काही चांगला आउटकम निघेल. अठराला आपल्याला
पुन्हा पुन्हा निकालावरती आणतो सर.
नाही, आंबेडकर आंबेडकर बाबा आंबेडकर
निकाल काही लागला एक
फॉर्म्युला निश्चित
आंबेडकर असं
बाजू कोर्ट एक
झाल्याची माहिती मिळते, फॉर्म्युला निश्चित झाल्याची माहिती मिळते.
आंबेडकर असं म्हणतात ते आधी फॉर्म्युला ठरवा, मगच चर्चा करा.
नाही नाही हे बघा, मी जागा वाटपाची चर्चा खरं म्हणजे मीडियामध्ये नाही झाली पाहिजे, ती बंद खोलीतच झाली पाहिजे. ती होती आहे बंद खोलीमध्ये. आपल्याला सर्वांना कुतूहल आहे, आम्हालाही सगळ्यांना कुतूहल आहे, तर ठीक आहे, परंतु
सर निकालाकडे पुन्हा निकाला
पण बा बाळासाहेब आंबेडकरांशी, प्रकाश आंबेडकरांशी असं बोललात का की बाबा जागा वाटपाची चर्चा ही बंद खोलीत झाली?
काही बोलणार नाही मी, काही बोलणार नाही. माझं मत सांगतो तुम्हाला की चर्चा बंद खोलीत झाली पाहिजे, मीडियामध्ये होणं योग्य नाही ना.
सर निकालाकडे पुन्हा आणतो तुम्हाला.
हे संजय
निकाल काही लागला तरी एक दुसरी बाजू ज्यांच्या विरोधात गेला ते सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, उघड आहे. तर पुढं काय मग सरकारचं आहे?
नाही, मला वाटत नाही त्यांना निलंबित केलं म्हणजे हा राजकीय निर्णय असेल. जर एकनाथ शिंदेच्या सहकाऱ्यांना जर निलंबित केलं तर हा राजकीय निर्णय हायेस्ट लेवलवर झालेला असेल, सर्वोच्च पातळीवर झालेला असेल. मग आता मग त्याला काय आवाज येऊन करणार काय?
बाबा, इंडिया आघाडीने अं, प्रकाश आंबेडकरांना अकोल्याची जागा काय ऑफर केली आहे का? कारण संजय राऊत सातत्याने त्यांना.
बिलकुल बिलकुल मी जागा वाटपाच्या आकड्याबद्दल कुठली जागा कोणाकडे आहे, तिथं कोण उभं राहणार आहे, काही बोलणार नाही.
असा बाबा, पुढच्या काळातलं चित्र जर बघितलं, एकीकडे राम मंदिर आणि त्या निर्माणासाठी सुरू असलेलं वातावरण, म्हणजे तो सगळा भाग, दुसऱ्या बाजूला राहुल गांधींची न्याययात्रा जी देशभरातून येते, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांनी विरोधकांनी किंवा आता सत्ताधाऱ्यांनी नारा दिला की अबकी बार पैतालीस पार, आणि त्याच्यासाठी थटून का म्हणजे अगदी अजित पवार आणि शिंदे दोघंही भाजपच्या साठी कामाला लागले.
नाही, आता दोन तीन तुम्ही प्रश्न विचारले. पहिला आता पंचेचाळीस पार म्हटलं, मग अठ्ठेचाळीस का नाही मला हे मला आश्चर्य वाटतं. अठ्ठेचाळीस मला काय बिघडलं होतं? पहिला मुद्दा राम मंदिराचा महत्त्वाचा आहे. मला वाटतं राम मंदिराची पार्श्वभूमी, त्यामध्ये मग भाजपला किती फायदा होईल वगैरे चर्चा चालू आहे, पण माझी भूमिका त्यामध्ये स्पष्ट आहे. आमच्या पक्षाची मला वाटतं अशीच भूमिका आहे की हा एक दोन खाजगी ट्रस्टचा जागेचा वाद होता. ही जागा कोणाच्या मालकीची आहे तो अनेक वर्ष प्रलंबित होता. काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली होती की या जागेचा कायदेशीर मालकीचा निकाल सुप्रीम कोर्ट जो देईल तो आम्हाला मान्य आहे. आणि बहुतेक जे वादी प्रतिवादी होते, मग ते हिंदू संघटना असतील, मुस्लिम संघटना, सर्वांनी मान्य केलं होतं की सर्वोच्च न्यायालय जो निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे. सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने निकाल दिला, एका बाजूला दिला आणि सर्व लोकांनी, सर्व राजकीय पक्षांनी त्या निकालाचं स्वागत केलं. स्वागत म्हणण्यापेक्षा निकाल मान्य केला की जो काय असेल तो आम्हाला आवडेल न आवडेल वगैरे काय असेल तर मान्य केलं.
त्यानंतर त्या खाजगी संस्थेने, त्या ट्रस्टने देशातून पैसे गोळा करून एक भव्य राम मंदिर बांधायचा निर्णय घेतला. ते निर्णय झाला, ते राम मंदिर बांधलं जातंय, त्यातलं थोडं काम पूर्ण झालेलं आहे, अजून पूर्ण व्हायला दोन अडीच वर्ष आहेत. आणि त्या राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करायचा निर्णय त्या ट्रस्टने घेतलेला आहे. ती तो कार्यक्रम काहीतरी बावीस तारखेला होणार आहे. आता तो बावीसला का घेतला, रामनवमीला का नाही घेतला, यामध्ये मला जायचं नाही. परंतु यामध्ये कुणाचाच काही वाद नाही ना, चांगली गोष्ट आहे. ज्याला तिथं निमंत्रण दिलं असेल त्यांनी जावं न जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. तिथं राम मंदिर बांधल्यानंतर दर्शनाला जावं, शेवटी ते देवालय आहे, एका ट्रस्टनी बांधलेलं आहे. आज आपण बरेच पुण्यात बघतो की बरेचसे काही राजकीय काही धार्मिक संस्था ट्रस्ट असतात, ते देवळं बांधतात, तसं ते बांधलेलं आहे. यामध्ये विरोधाचं काय कोणाचं कारण आहे? आणि यामध्ये दुसरा प्रश्न असा की यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काय रोल आहे? जर मोदी ह्याचं क्रेडिट घेत असतील तर याचा अर्थ निकालाला तरी प्रभावित केला असेल. ते जर केलं नसेल तर मग काय, मग खाजगी ट्रस्ट आहे, खाजगी ट्रस्टने पैसे गोळा केले, खाजगी ट्रस्ट मंदिर बांधतोय, त्यामुळे त्याचा काही फरक पडेल असं मला वाटत नाही. बाकी आता राजकीय निर्णय काय होते, कसं होते बघूया आता काय. आता या न्याय यात्रा जी आहे, जेव्हा भारत जोडो यात्रा संपली होती त्याच वेळेला राहुल गांधींनी सांगितलं होतं की मी आता पूर्व पश्चिम दौरा काढणार आहे, पण तो पायी काढणार नाही, कारण त्याला फार वेळ लागतो आणि तो बस वगैरे असा चालत बसेत बसून चालेल.
आणि न्याय यात्रेवर
तर आता तो थोडा उशीर झाला. तो खरं म्हणजे गेल्या वर्षी जुलै ऑगस्ट नंतर करायला पाहिजे होता, ठरलं होतं, पण काही कारणामुळे तो लांबला. आता ते आता यात्रा होणार आहे. तर त्यामुळे याचा उद्देश एवढाच आहे की लोकांना जाऊन त्यांचे प्रश्न ऐकणं आणि देशात काय चाललेलं आहे देश समजावून घेणं. हे राजीव गांधींची वैयक्तिक यात्रा आहे, काँग्रेस पक्षाची यात्रा आहे, राहुल गांधींची यात्रा आहे. भारत जोडो यात्रा खूप यशस्वी झाली. आता त्यामध्ये हे राजकीय कारणाकरता केले का, लोकसभेकरता केले का, निवडणुकीकरता केले का, राज्याकरता केले का, त्याला किती फायदा मिळाला, हे विश्लेषण करणं बरोबर नाही.
आपल्याला काय वाटतं की आप- जसं त्यांनी दावा केला की आपकी अबकी बार प- पैतालीस पार, आप- तुम्हाला किती जागा मिळतील?
आता बघा, असं निवडणुकीला जाताना मी पराभूत होणार असं कोण म्हणत नाही, आम्ही जिंकणार आहे म्हणतात. पंचेचाळीस म्हणा, त्रेचाळीस म्हणा, बेचाळीस म्हणा, अठ्ठेचाळीस म्हणा, आमचं काही म्हणणं नाही. पण फक्त एवढंच आहे की देशामध्ये जे गंभीर प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न आहे, हे काही प्रश्न बिकट झालेले आहेत, सुटलेले नाहीत. जरी कितीही सरकारने घोषणा केल्या की भारत एक वीस दोन हजार सत्तेचाळीसला एक विकसित देश होईल, आम्हाला सगळ्यांना विकसित देश झालेला आवडेल ना, आम्हाला अभिमान वाटेल, पण ते घडेल का? कारण या परिस्थितीमध्ये आत्ता जो भारताचा विकास दर आहे त्यामुळं ते घडणार नाही असं मी सांगतोय, सगळे अर्थतज्ञ सांगतात. विकास दर आपल्याला नऊ टक्क्याच्या पुढे नेला तर काहीतरी हे घडेल, पण ते आता होताना दिसत नाही.
मोदींच्या कारकिर्दीमध्ये ज्या चार मोठ्या चुका झाल्या, अनेक झाल्यात, तर आमच्या पक्षाने ते दहा सांगितलं, मी चार सांगतो. नोटबंदी, अचानक जी एस टी आणणं, म्हणजे फार कमी वेळात जी एस टी आणणं, अचानक केलेलं लॉकडाऊन आणि शेती कायद्यामुळं जो आता अँटी फार्मर शेतकऱ्यांच्या विरोधी जे धोरणं होत आहेत, सगळे तुम्ही निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचे दर पाडताय. आज शेतकऱ्यांना हमीभाव देतो, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणून म्हणताय, ते काय झालेलं नाही. आणि लोकांच्या मध्ये आक्रोश आहे आणि त्यामुळे जरी एका बाजूला आता कोण म्हणतंय की राम मंदिरामुळे मतं वाढतील वगैरे, मला वाटत नाही की ज्या लोकांनी भाजपला मतं दिली होती तेच आणखी उत्साहानं स्वागत करतात, बाकी सगळे आनंद व्यक्त करतात. आम्ही पण कधी वेळ आला तर कधी जाऊ बघायला, कारण शेवटी देवाला मंदिरात जायला कोणाला काही अडचण नाही ना. आणि आम्हाला असं वाटतं की राम सगळीकडेच आहे, पुण्यातल्या देवळात राम आहे, कराडच्या देवळात राम आहे, सगळीकडे राम आहे, मग तिथे त्या देवळातच गेलं पाहिजे असं काही नाही.
पण पण या आक्रोशाचा लाभ एक राजकीय पक्ष म्हणून घेण्यामध्ये तुम्ही फारसे प्रभावी ठरत नाहीत, म्हणजे तुमचा एकूण एन डी ए आघाडी, कारण तुम्ही आपापसात सुरू असलेले तुमचे
असं नाही, लोकांचा आक्रोश आहे तो काही कोणीतरी प्रचार करायला गेलं म्हणजे त्यांचा आक्रोश वाढेल नाही तर कमी होईल असं नाही आहे. आक्रोश आहे तो फक्त काय झालं की प्रसारमाध्यमांच्यावर इतकं बंधन आहे की विरोधी आंदोलन झाले दाखवले जात नाही, पण ते लोक आता दाखवतील तुम्हाला.
सर, दुसरं असं, राज्यातली काँग्रेस फोड फोडण्याचा प्रयत्न होईल भाजपकडनं लोकसभेच्या तोंडावर, असं तुम्ही बाकी केलं ऐकलं
अरे आता हे पहा, भाजपनी भाजपनी हा जो प्रयत्न केला शिवसेनेला फोडायचा, राष्ट्रवादीला फोडायचा, हे बरंच अनपेक्षित होतं, पण ते घडलं. त्यामुळे त्यांचे प्रयत्न झाले होते म्हणूनच ते घडलं. आता ते आणखी प्रयत्न थांबवतील असं काय आम्हाला वाटत नाही, त्यांचे प्रयत्न चालू राहतील, चालू राहतील त्यांचे, पण काय होईल असं मला वाटत नाही.
म्हणजे काँग्रेसला फोडण्याचा प्रयत्न करेल लोकसभेच्या अगोदर.
कारण आता सत्ता बदलाची चिन्ह दिसत असताना कोण काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाईल?
काही आहेत ना, काही नावं ठरवत चर्चेत आहे सातत्याने.
नाव तुम्ही तुम्हीच प्रसार करताय.
साहेब, प्रियंका गांधी काय महाराष्ट्रातून लढाव्यात अशी इच्छा व्यक्त होते वर्ध्यातून वगैरे.
काही काही कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे,
हा,
सर, चिदंबरमच्या मुलांनी मोदींचं कौतुक केलं म्हणून त्यांना काहीतरी नोटीस काढली पक्षाने.
मी मी काही पाहिलेलं नाही, मला माहिती नाही. कार्ती चिदंबरमनी काही केलं असेल तर मला माहिती नाही. ते टीकाही करतो त्यांच्यावर, काय केले बोललेत मला माहिती माहिती घ्यावी लागेल.
पंतप्रधान लक्षद्वीपला गेले आणि तिथल्या टुरिझमला त्यांनी हे मिळावं, बूम मिळावं, चालना मिळावं यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यावरती देखील त्यांच्या विरोधामध्ये ट्रोलिंग सुरू झालंय.
बायकॉट मालदीव असं.
नाही नाही, बघा, पंतप्रधान देशात कुठेही गेले तरी त्याला काय आपत्ती घ्यायचं कारण नाही. आणि तिथल्या पर्यटनाला प्रोत्साहन देण्याकरता जर त्यांनी प्रयत्न केला तर काही त्यात गैर नाही आहे, मला वाटत नाही. राजीव गांधी पण लक्षद्वीपला गेले होते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं तिथं पर्यटनाला सुरुवात झाली. ते एक पंतप्रधानांचं कामच आहे ते.
Thank you.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.